उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदाच्या निवडणुकीच्या दृष्टीनं गेली 4-5 दिवस झाले आम्ही जिल्हा बैठका घेतोय, प्रत्येक तालुक्याला बैठक घेतोय. उद्या सेनगाव आणि हिंगोलीच्या बैठका घेतो. एवढ्या बैठकीचं घेण्याचं कारण एवढंच की मधल्या काळामध्ये काही नगरसेवक, काही जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेले आणि पुन्हा नव्याने एकदा पक्ष बांधणी करून उद्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टीने ह्या एवढ्या बैठका होत आहेत. सोडून गेले त्यांना मी यापूर्वी शुभेच्छा दिल्यात, पण नफ्यातूनही आणि तोट्यातूनही कधी नफा आणि कधी तोटा होतो. एक नवीन संधी, चांगल्या संधी जागा रिकाम्या झाल्यामुळं युवकांना, तरुणांना, चांगल्या कार्यकर्त्यांना मिळणार आहेत. माझी विनंती आहे की या निमित्ताने एक चांगली बॅच राजकारणामध्ये पुढं आणण्याचा राष्ट्रवादीचा हा प्रयत्न आहे. माणसं बिघडलेली आहेत, राजकारण सध्या बिघडलेलं आहे. चांगली माणसं राजकारण आणि निवडणुका नको म्हणतायत, पण नको वाटत असलं तरी तुम्हाला आम्हाला हे करावं लागणार आहे. उद्या गावचा सरपंच आपण वेगळ्या प्रवृत्तीचा झाला, जिल्हा परिषद सदस्य वेगळ्या प्रवृत्तीचे झाले, आमदार वेगळ्या प्रवृत्तीचे झाले आणि त्या आमदारातून मुख्यमंत्री सुद्धा तसे व्हायला लागले तर सामान्य माणूस सुखानं खाऊ शकणार नाही. त्यामुळं चांगल्या लोकांना आज नको वाटत असलं तरी राजकारणामध्ये थोडा त्रास झाला तरी राहिलं पाहिजे. माझा मागच्या आठवड्याभरातला अनुभव, अनेक नवनवीन तरुण पक्षाला जोडतायत, पक्षाकडे तिकीटं मागतायत. आघाडीच्या बाबतीत सुद्धा मध्ये एक बैठक झाली, सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची, आणि अभिमानानं सांगतो की जिल्ह्याचं नेतृत्व, आघाडीचं नेतृत्व करण्याची संधी आपल्या राष्ट्रवादीला मिळाली. आपण सगळ्यांना घेऊन जाऊ, सगळ्यांना घेऊन जाऊ आणि हे जे बिघडलेलं चित्र आहे ते दुरुस्त करू, हा मला आत्मविश्वास आहे. काळ खूप बदललाय. पूर्वी सेवाभावी वृत्तीनं माणसं राजकारणामध्ये होती, मधल्या काळामध्ये हळूहळू हळूहळू थोडीशी व्यावहारिक वृत्तीची माणसं राजकारणात आली आणि मागच्या 10 वर्षातच मक्तेदार माणसं राजकारणात जास्त आल्यामुळं ही सगळी पक्षामध्ये माणसामध्ये एवढी उलथापालथ होते.
वयाची 40-40 वर्षाची माणसं राष्ट्रवादीबरोबर, काँग्रेसबरोबर, सेनेबरोबर राहिली, ती सुद्धा या तिन्ही पक्षाला सोडून इतर पक्षामध्ये गेलेली. 40 वर्ष त्यांना कळालं नाही आणि आता म्हातारे झाल्यानंतर त्यांना कळायला लागलंय की खरा कोणता पक्ष, कोणाबरोबर जाव, काय जाव. ही शोकांतिका सामान्य माणसाला परवडणारी नाही. ही व्यवहाराच्या दृष्टीनं गेलेली सगळी माणसं उद्या सत्तेत आली तर तुम्हाला आम्हाला कुणालाही न्याय मिळणार नाही. आजच दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतचं चित्र बघा, सगळं निराशाजनक चित्र आहे. भाजप 400 पारच्या गोष्टी करत होत्या, 240वर येऊन बसले, तेही त्यांना मशिनेश्वरी देवी प्रसन्न झाल्यामुळे, नाही तर 240 येत नव्हते. महाराष्ट्रातही तुम्हाला वाटत असेल की अघोरी आकडा आलाय, कधीच नाही एवढा आकडा आला. जेव्हा भाजपची हवा होती त्यावेळी 105 आले होते आणि यावेळी 132-35च्या जवळपास माणसं गेले. कुठंतरी काही बिघडलंय, कुठंतरी काही चुकाचूक झाली, म्हणूनच ही अशी अघोरी सत्ता प्राप्त होते. पण अशा वेळी विचारवंतांनी, समाजाचा विचार करणाऱ्यांनी थांबता येत नाही. पवारसाहेब एकमेव आशेची कडी आहे शाहू फुले आंबेडकरांचे विचारधारा या महाराष्ट्रात पुन्हा जिवंत ठेवणारी. नाहीतर एवढं बिघडलंय, सुप्रीम कोर्टाच्या जजला जोडा फेकून मारला जातो. एक मंत्री म्हणतो की घटनाच आंबेडकर साहेबांनी नाही लिहिली. समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये एवढं तेढ, जाती हजारो वर्षापासून आहेत. या देशामध्ये 6 धर्म आहेत, 328 प्रमुख जाती आहेत, 4000 उपपोट जाती आहेत, पण एवढा जातीवाद यापूर्वी कधीही नव्हता. या 2 वर्षामध्ये हे सरकार आलंय तेव्हापासून सगळ्या जाती जातीमध्ये एकमेकाच्या विरुद्ध संघर्ष जो निर्माण केला आहे याला जबाबदार सरकार आहे आणि काही नेते आहेत. मताची तुंबडी भरण्यासाठी या गोरगरीब माणसामध्ये जी भांडणं लावली याची किंमत समाजाला द्यावी लागणार आहे. म्हणून राष्ट्रमातेची पुढची एक जबाबदारी की आपल्या जिल्ह्यापुरतं तरी सामाजिक एकोपा बिघडू देऊ नका. नेते जी जहाल भाषणं देत आहेत ही त्यांच्या स्वार्थापोटी देत आहेत. आपण कधीही आपल्या देशाचं चित्रच असं आहे की कोणत्याही एका जातीवरती इथं कुणीही राजकारण करू शकत नाही.
जातीत भांडणं लावून सुद्धा एखाद्या वेळेस जमू शकेल, पण नेहमीसाठी राष्ट्रवादीनं ही जबाबदारी सांभाळली पाहिजे की सर्व जाती धर्म कसे एकत्र राहतील आणि त्यातून ज्या निवडणुका होतील ते यश किंवा अपयश दोन्हीही आमचं स्वीकारण्याची तयारी. आता एक सगळ्यांना भीती वाटते की निवडणुका ह्या साधनाच्या जोरावर जिंकल्या चालल्या. प्रत्येक लोकशाहीमध्ये एक वाईट काळ, बॅड पॅच हा येत असतो. अमेरिकेची लोकशाही सगळ्यात जुनी लोकशाही आहे. 600 वर्षाचा इतिहास असलेल्या लोकशाहीमध्ये सुद्धा काही वेळ काळ तिथं हा वाईट काळ आला होता. नेमकं मागच्या 10-15 वर्षामध्ये आपली लोकशाही सुद्धा एका संक्रमणाच्या काळातून जाते. मूळ दुखणे, मूळ प्रश्न बाजूला ठेवून भावनेला हात घालून मतदान घेतल्या जातंय, हे अजिबात परवडणार नाही. आणि थोडंसं निवडणूक आयोगावरती शंका घेण्यासारखं झालेलं आहे. 2019ला पुण्यामध्ये सेंट्रल रोड इन्स्टिट्यूटचा एक कार्यक्रम होता. 3 अधिकारी मोठे, दिल्लीमधले 2 आणि मुंबईतला एक अधिकारी होता आणि लोकप्रतिनिधीपैकी मी एकटाच होतो. इथॅनॉलवरची एक मोठी कार्यशाळा होती आणि इथॅनॉलवर भाषण देण्यासाठी त्यानं मला बोलावलं होतं. तिन्ही अधिकारी बोलत होते, माझा काही परिचय नव्हता, कार्यक्रमात आम्ही एकत्र आलो होतो म्हणून मी फक्त गप्प बसलो होतो. त्यातला दिल्लीचा एक अधिकारी म्हणाला की सर जी आप बहुत खामोश है. मला भाई मैं सुन रहा हूँ. तो म्हटला नहीं, सुनना तो हमारा काम है, आप बोलिए. मला आप जो डिस्कशन कर रहे बेकार है, 19 में मोदी जी सेंटर में नहीं बैठेंगे. तो मैं ऐसा कैसा आप बोलते? मला यूपी में आप 35 जगह के ऊपर नहीं हो. तो अधिकारी त्या दिवशी मला बोलला, सर यूपी में 60 से 62 जगह पे हम चुन के आ रहे हैं. मतदान काहीतरी 9-10 मेला झालं होतं आणि 24 मे 19ला मतमोजणी होती. आमचा कार्यक्रम 14 तारखेला होता पुण्यामध्ये. म्हणजे एवढ्या जबाबदारीने हा अधिकारी कसं काय सांगतो की यूपीमध्ये 60 लोच्या वर बीजेपीच्या येत आहेत. 24 तारखेला मतमोजणी सुरू झाली. सकाळी 9-9:30ला टीव्हीवर पाहिलं तर यूपी में 55 पर बढ़त, 60 पर बीजेपी बढ़त म्हणली. टीव्ही बंद केला, शेताकडे गेलो, संध्याकाळी 7:30ला येऊन पुन्हा बातम्या लावल्या. तर तो अधिकारी निवडणुकी निकालाच्या आधी 10 दिवस बोललेलं खरं झालं, यूपीला 62 जागा आल्या.
एका वेगळ्या प्रकारे हे चाललंय. जो सामान्य माणसाला मताचा अधिकार घटनेनं दिलाय त्या मताला झिरो किंमत केली, त्या मताची किंमत झिरो केली आणि वेगळ्या पद्धतीने निवडणुका चालल्या. हे फार दिवस चालणार नाही. आणि असं होतंय म्हणून सामान्य माणसानं झगडायचं सोडलं नाही पाहिजे. हा झगडा चालू ठेवला पाहिजे. आज ना उद्या क्रांती, आज ना उद्या बदल होतो. भारत देश मोठा आहे, इथं क्रांतीची शक्यता कमी. जिथं लहान देश, एक भाषा, एक समाज असतो तिथं झटकन क्रांती होते. आपल्याकडं विविध भाषा, विविध धर्म, विविध जातीमुळं पटकन क्रांती शक्य नाही, पण बदल निश्चित होतील. निराशा न होता आपण न्यायाच्या बाजूनं, खऱ्याच्या बाजूनं आणि लोकांसाठी लढलं पाहिजे. त्यासाठी उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती आपण सुद्धा तपासू. ज्यांना पैशाची भीती आहे, एकदा मोजू तर खरं बिन पैशाची मतं किती आहेत. अनेक उमेदवार वाटते नाही बाबा पण लयच पैसा लागतंय, लावायचा नाही. आपण आपल्या तत्वावरती, आपण आपल्या विचारावरती, आपण आपल्या स्वबळावरती आणि कार्यकर्त्याच्या जीवावरती निवडणुका लढवायच्या. मी 83 पासून निवडणुका लढवतो. मी कधीही विचार केला नाही खिशात पैसे आहेत का नाही. सहकारातल्या निवडणुका लढवल्या, आमदारकीच्या निवडणुका लढवल्या, लोकांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची जर मानसिकता झाली असेल की पैशाशिवाय निवडणुका होत नाही, तर ती अगदी चुकीची धारणा आहे. त्या माणसाला ज्याला ही भीती वाटते त्यांनी उमेदवारी सुद्धा मागू नये. पण ज्यांना विश्वास आहे, ज्याला स्वतःचा आत्मविश्वास आहे, कार्यकर्त्यावरती विश्वास आहे, आपल्या कार्यक्रमावरती विश्वास आहे, आपल्या नेत्यावरती विश्वास आहे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की आपले पंचायत समितीचे अर्ज, आपल्या जिल्हा परिषदचे अर्ज आपण आपल्या आपल्या तालुका अध्यक्षाकडे द्या. उद्या मला 28ला मुंबईमध्ये बैठक आहे, त्यावेळी मला हे सगळं चित्र मांडायचं आहे. म्हणून आघाडीबरोबर बैठक घेतली, आपल्या बैठका घेतो आणि आपण नक्की, मला आत्मविश्वास आहे की जिल्हा परिषदमध्ये आघाडीची सत्ता राहील. जी काही झालंच तर दग्याफटक्यामुळं कदाचित कमी जास्त होऊ शकते. लोकमत मला कळते, लोकमत मला समजते. नक्कीच लोकांच्या मनामध्ये रोष आहे, जे घडतंय ते लोकांना पसंत नाही, त्यासाठी आपण झुंज दिली पाहिजे. झुंज न देणारे कार्यकर्ते लोकांना सुद्धा आवडत नाहीत. एका रेल्वेनं दोन जोडपे जात होते, एक शेतकरी जोडपं होतं आणि एक अधिकारी प्राध्यापक जोडपं होतं. 5-6 गुंड मोठे आले आणि थोडासा आगाऊपणा करू लागले. शेतकऱ्यानं शेवटपर्यंत विरोध केला, त्या शेतकऱ्याला दरवाजातून फेकून दिलं रेल्वेतून आणि प्राध्यापक जाऊन कोपऱ्यात उभा राहिला होता, त्यानं विरोध केला नाही.
जे होऊ नये ते झालं. रेल्वे स्टेशन आल्यानंतर तिचा पती तिला म्हणाला की चल आपण पोलीस स्टेशनला तक्रार करू. ती बाई काय म्हणते, तू झुंजलाच नाहीस, तू झुंजला असता आणि त्यात मला वैधव्य प्राप्त झालं असतं तर मी तुझ्या नावावरती पूर्ण जीवन घालवलं असतं. तसं लोकांना सुद्धा झुंजणारे नेते पाहिजेत. हे हात मिळवणी, तडजोड, मांडली कतोवाले हे नेतेच नाहीत. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही उगाच त्यांचं नाव घेता नेते म्हणून, ही चिल्लर माणसं आहेत. अजिबात दिलेल्यांची काळजी करू नका. आहे त्या टीम सहित, आघाडी सहित आपण सगळे उद्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीवर आपली सत्ता आणू, हा आत्मविश्वास मी तुम्हाला देतो. आणि काम बोला, बोलते व्हा. आता आम्ही इथं बोलायला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. गोविंदरावांना फॉर्म दिल्याशिवाय कोणी बोललं नाही. का बोलत नाहीत आपण? जे चुकीचं चाललंय त्याला चूक म्हटलंच पाहिजे. जिल्ह्यामध्ये 300 नळ योजना झाल्यात जलजीवन मिशनच्या, 1000 कोटीच्या वर बजेट खर्च झालंय. किती ठिकाणी पाणी मिळतंय मला सांगा?
आठवड्याला 2 वर्ष झालं पाणीच नाही.
कुणाचे पैसे येते? जर 2-2 3-3 कोटी खर्च होऊन जर गावाला पाणी मिळत नाही आणि गावातली 4 माणसं एकत्र येत नाहीत किंवा का पाणी आलं नाही माझ्या गावाला. सोलर सगळ्या आरोग्य केंद्र उपकेंद्रावरती जिल्ह्यामध्ये सोलर बसले. आता नवीन केबल टाकायच्या योजना आहेत, अनेक योजना आहेत. लाईट गावामध्ये 1-1 लाख, 2-2 लाख, 10-10 लाखाचे बसलेत आणि गावामध्ये अंधार आहे. काय आपण मुकाटपणे सगळं सहन करणार आहे? नाही. राष्ट्रवादीचे कार्य 4च कार्यकर्ते असले तरी त्याचा जाब विचारला पाहिजे, गुत्तेदाराला विचारला पाहिजे, अधिकाऱ्याला विचारला पाहिजे, सरपंचाला विचारला पाहिजे, सरपंच का नळाला पाणी नाही. हे जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत लोक येत नाही. मुक्याच्या आणि गपचूपच्या मागे लोक येत नाही. जे खरं आहे ती खरी बाजू घेतली पाहिजे, जे खोटं आहे ते खोटं बोललं पाहिजे. फार लांबलचक बोलत नाही. उद्याच्या निवडणुका आपणाला आनंदात हसत खेळत, टेन्शन माणसानं कधी घेऊ नये. हसायला 3 नसा मोकळ्या सोडल्या की माणूस हसू शकतो. ताण घ्यायचा, राग करायचा तर 36 नसाला ताण द्यावा लागते. त्याच्यामुळं 3 नसा मोकळ्या ठेवून सगळे मोकळे मैदानात या, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.